मोघन विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत जनसेवा पॅनलने तेरापैकी अकरा जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. विजयानंतर जनसेवा पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला आहे. गेल्या वीस वर्षांपासून मोघनच्या विविध कार्यकारी सेवा सेवा सोसायटीची निवडणूक झाली नव्हती. अनेक वर्षांपासून सभासदांना विश्वासात घेतले जात नसल्याचा आरोप जनसेवा पॅनलच्या तुकाराम सूर्यवंशी यांनी केला होता. अखेर सभासदांच्या सहकार्याने तेरापैकी अकरा जागांवर जनसेवा पॅनलने दणदणीत विजय मिळवला आहे. सोसायटीच्या भरभराटीसाठी विशेष प्रयत्न केले जाणार असून सभासदांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नसल्याची प्रतिक्रिया तुकाराम सूर्यवंशी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
कार्यकारी सहकारी मर्यादित सोसायटीच्या निवडणुकीमध्ये जनसेवा आणि शेतकरी विकास पॅनल हे दोन या ठिकाणी निवडणुकीला उभे होते. निवडणूक ही जवळजवळ तीस वर्षापासून या सोसायटीची झाली नव्हती. सभासदांना त्यांचे शेअर्स किती आहेत, कोणता सभासदाचा राजीनामा झाला असं काहीच कळत नव्हतं. सभासद कोणते वाढले आणि कोणते घटले हे कळत नव्हतं. मग त्या सभासदांचा न्याय अन्याय हा दूर करण्यासाठी आम्ही जनसेवा पॅनलमार्फत तेरा उमेदवारांची उमेदवारी दिली. सभासद बंधूंनी आमच्यावर विश्वास दाखवून तेरापैकी अकरा उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने निवडून आमच्या पॅनलवरती विश्वास दाखवला. त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. यापुढे या सोसायटीची भरभराट उन्नती कशी होईल याची आम्ही दक्षता बा बाळगू. पुन्हा सगळ्या सभासद बंधूंनी आम्हाला भरघोस मतदान केलं, त्यांचा आभार मानतो. जे आमचे दोन उमेदवार पराभूत झालेले आहेत त्यांनी खचून न जाता आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. अजून बचेंगे तो और भी लढेंगे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.